तिरंगा बाईक रॅलीने जळगावमध्ये देशभक्तीचा जल्लोष. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त समाजवादी पार्टीचा उपक्रम. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त समाजवादी पार्टी जळगावच्या वतीने तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. स्वातंत्र्य दिनाच्या शुभ मुहूर्तावर काढलेल्या या रॅलीला शहरातील नागरिक आणि कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. रॅलीची सुरुवात सकाळी दहा वाजता शेरा चौक येथून झाली. सुरुवातीला कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी तिरंगा फडकवून राष्ट्रगीताच्या स्वरात देशभक्तीची हाक दिली. यानंतर बाईकवर तिरंगा फडकवत रॅली अजिंठा चौक, बुऱ्हाणपूर जलेबी, टावर चौक, नेहरू पुतळा मार्गे जीएस ग्राउंड येथे पोहोचली. मार्गात नागरिकांनी जिलेबी व मिठाईचे वाटप करून स्वातंत्र्य दिनाचा गोडावा वाढवण्यात आला. जीएस ग्राउंड येथे पोहोचल्यावर सर्व उपस्थितांनी जनगण मन राष्ट्रगीत गात ध्वजाला आदरांजली वाहिली. या भव्य रॅलीत समाजवादी पार्टीच्या महिला महानगर अध्यक्ष फिरोजाताई शेख, महानगर अध्यक्ष रिजवान जहांगीरदार, प्रदेश सचिव रईस बागवान, अल्पसंख्याक प्रदेश सचिव रईस कुरेशी, अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष हुसेन बावा, महानगर उपाध्यक्ष Danish शेख, रईसभाई, इम्रान साहिल, सचिव मोहसिन सय्यद, जफर शेख, ओसा ओसामा बागवान, सलीम मनियार, मायनॉरिटी महानगर अध्यक्ष डॉक्टर तौसिफ खान, युवा अध्यक्ष अजीज मुजावर, शिक्षक अधिकारी अध्यक्ष आवेश खान, मेडिकल असोसिएशन अध्यक्ष इम्रान खान, वाहतूक आघाडी अध्यक्ष असलम खान, युसुफ दादा यांच्यासह सर्व पक्षीय कार्यकर्ते व समाजसेवक मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले. रॅली दरम्यान वातावरणात भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांचा निनाद झाला. शहराच्या विविध भागातून गेलेल्या या रॅलीने नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना जागवली. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.